नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज शेळके. आज आपल्या व्हिडिओमध्ये वडिलांनी किंवा आईवडिलांनी एकाच मुलाच्या नावावर प्रॉपर्टी, त्यांची मालमत्ता करता येते का, असं काही क्लायंटकडून मला प्रश्न येतात. तर मला सांगायचं आहे मित्रांनो, समजा आईवडिलांकडे जर वाडवडिलार्जित प्रॉपर्टी, म्हणजे तुमच्या आजापंजाकडं जर प्रॉपर्टी त्यांच्या नावावर वंश परंपरेनुसार जर चालत आलेली असेल, तर सदरची प्रॉपर्टी त्या आईवडिलांना मुलगा मुलगी असे अपत्य असतील तर, किंवा दोनपेक्षा जास्त मुलं असतील किंवा मुली असतील, तर समजा त्या आईवडिलांनी ठरवलं असं की नाही, मी एकाच मुलाच्या नावावर, माझा मुलगा तो मला मुलगा सांभाळतोय आणि मी त्याच्या नावावर सगळी प्रॉपर्टी करणार, तर अशी करता येते का? तर मित्रांनो, मला सांगायचं आहे की अशी कायद्यात कुठलीही तरतूद नाही की आईवडिलांनी वाडवडिलार्जित आलेली प्रॉपर्टी एकाच मुलाच्या नाव करावी, अशी कुठलीही तरतूद नाही. त्यामुळे त्यांचे जे काही वारस असते, आईवडिलाचे मुलं असतील किंवा मुली असतील, तर सर्वांना त्यांच्यासहित, आईवडिलांसहित सर्वांना समान हिस्सा हा कायद्याच्या तरतुदीनुसार मिळत असतो. आणि अशा पद्धतीनं काही जर चुकीच्या पद्धतीनं जर आईवडिलांनी निर्णय घेऊन एकाच मुलाच्या नावावर जर प्रॉपर्टी केली, तर सदर प्रॉपर्टी मेहरबान कोर्टाकडे दावा दाखल करून इतर जे वारस आहेत त्यांना त्यांचा हक्क मिळू शकतो. त्यांचा हक्क कुठेही बाधित होत नाही. त्यामुळे त्यांचा संपूर्ण समान हिस्सा जो काय असेल तो कायद्याच्या दृष्टिकोनातून मिळत असतो. नमस्कार. जर काय तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि असेच माझे कायदेशीर ग्रामीण भाषेतले व्हिडिओ आपण पाहत राहावं. नमस्कार.